हार्दिक हार्दिक स्वागत. तर बाळांनो, तुम्हाला आज नक्की आज झालेला जो पेपर होता मराठी विषयाचा तो तुम्हाला खूप छान गेला असेल, याच्यात काही शंकाच नाहीये. खूप सोपा पेपर होता, ॲक्टिव्हिटीचे सगळे छान छान प्रश्न होते आणि लिखाण कमी आणि गुण कसे होते, जास्त होते. तर नक्की तुम्हाला आज झालेल्या पेपरमध्ये चांगले गुण मिळतील, याच्यामध्ये काही शंकाच नाहीये. तर बाळांनो, जे झाला तो पेपर आहे की नाही, आता त्याचा विचार करायचा नाहीये. आता आपल्याला विचार करायचा आहे पुढल्या पेपरचा विचार करायचा आहे, कारण एक मार्चला जो तुमचा पेपर होणार आहे तो कोणता पेपर होणार आहे, इंग्लिशचा पेपर होणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला काय करायचंय, अभ्यासाचं नाही सांगत मी तुम्हाला, सांगतोय की जो प्रश्नपत्रिकेमधला जो पाचवा मुद्दा आहे, आहे का नाही, तुम्हाला ज्या सूचना दिल्या जातात त्याच्यामध्ये पेपर व्यवस्थित लिहिणे, लिखाण व्यवस्थित, टापटीपणा, नीटनेटकेपणा, आहे का नाही, प्रश्न कसे लिहायचे, उत्तर कसं लिहायचं, असं त्याचंच फक्त मी तुम्हाला काय करत आहे ह्या ठिकाणी आपल्या B R K education point ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत डायरेक्टली लाईव्ह येऊन तुम्हाला मी ह्या ठिकाणी गायडन्स करत आहे. आणि तुम्हाला जर मागील उत्तरपत्रिका, मी माझ्या हस्तलिखित काही उत्तरपत्रिका लिहिलेल्या आहेत जुलै दोन हजार तेवीसची, मग ती उत्तरपत्रिका लिहिताना मी कशी लिहिलेली आहे, कसा प्रश्न मांडलेला आहे, उपप्रश्न कसा मांडलेला आहे, बरोबर आहे की नाही, पत्र कसं लिहिलेलं आहे, त्याचा निबंध कसा आहे, हे सगळं तुम्हाला त्या उत्तरपत्रिकेमध्ये पाहायला भेटेल. आणि ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या माझं ॲप जे आहे B R K education point, ते ॲपची सुद्धा लिंक दिलेली आहे. नक्की जर तुम्ही ते बघितलं तर तुम्हाला एकदम खूप असा छान पद्धतीने त्याचा उपयोग होईल. आणि जसा मराठीचा पेपर तुम्हाला छान गेलाय तसा इंग्लिशचा पेपर सुद्धा तुम्हाला छान गेल्याशिवाय राहणार नाहीये. तर पटकन डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आणि नंतर ॲप डाउनलोड करायचं आणि तिथले मराठी मीडियमचे पेपर असतील, इंग्रज सेमीचे पेपर असतील, सर्व पेपर तुम्हाला त्या ॲपवर पाहायला भेटतील, है ना. चांगल्या कामाला कधीही उशीर करायचाच नाहीये. तर चला पहिले चॅनलला सबस्क्राईब करा लवकर. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय करायचं असतं, सुरुवातीला नंबर टाकायचा आहे, तर के ओ लिहायचं, के झिरो आहे ना, आणि पहिलं अक्षर कॅपिटल काढून या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुमचा नंबर लिहायचा. कालच तास झालेला आहे, इथं तुमची सही करायची, इथं ते पर्यवेक्षकाची सही असते, इथं सेंटर नंबर असतो. कालच्या तासिकेमध्ये आपण हे पूर्ण सविस्तर पाहिलेलं आहे, है ना. त्याच्यानंतर हा बारकोड इथं चिटकवला जातो, आज तुम्ही बघितलंच असेल, आता त्याच्यात तर काही शंका नाही आहे, है ना. आता तुमचा आत्मविश्वास शंभर टक्के वाढलेला असेल, है की नाही. आणि मग तुम्हाला सुद्धा काय करायचं आहे, आत्मविश्वासानं पूर्ण आता ह्या पुढील पेपरला सुद्धा सामोरे जायचं आहे. तर बघा या ठिकाणी मग पेपर चांगला का लिहायचा, मी तुम्हाला पेपर व्यवस्थित लिहायचा का सांगतो माहिती आहे का, जर तुम्हाला तुमचे पेपर तपासणारे किती शिक्षक असतात, तीन असतात. किती असतात, तीन असतात. पहिले कोण असतात, एक्झामिनर आहे ना, जे पहिला पेपर चेक करायला ज्यांच्या सरांकडे जातो दुसऱ्या जिल्ह्यामधल्या, मग तुम्हाला चांगले मार्क पडले, आउट ऑफ मार्क पडले, मग तुमच्यामध्ये काही ग्रॅमॅटिकली चुका झालेल्या आहेत का, काही तुम्ही चुकीचं लिहिलेलं आहे का, आहे का नाही. पुन्हा नंतर तुमचं ह्या ठिकाणी दोन नंबरचे शिक्षक पेपर चेक करतात, त्यांना मॉडरेटर म्हणतात. पुन्हा तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळाले, बरोबर आहे की नाही? नंतर पुन्हा नंतर काय होतं, तुम्ही चीफ मॉडरेटर, पुन्हा तिसरे शिक्षक काय करतात, तुमचा पेपर चेक करतात. म्हणजे एकच पेपर किती जण चेक करतात तुम्हाला गुण जास्त मिळाल्यानंतर? तीन शिक्षक पेपर चेक करतात. मग आपल्याला इतक्या स्पर्धेतून, इतक्या शिक्षकांच्या तावडीतून जाऊन जर आपल्याला किती गुण घ्यायचे, आउट ऑफ गुण घ्यायचे. मग आउट ऑफ गुण घ्यायचे, ऐंशी मार्काचा पेपर आहे, आपल्याला ऐंशी पैकी ऐंशीच मार्क पडले पाहिजे. तिन्ही शिक्षकांनी जर चेक केला, मॉडरेटर असेल, चीफ मॉडरेटर असेल, एक्झामिनर असेल, आहे का नाही, त्याच्यासाठी आपला पेपर कसा असला पाहिजे, उत्कृष्ट असला पाहिजे, छान असला पाहिजे, अक्षर पण सुंदर असलं पाहिजे. मी तुम्हाला अक्षराचं पण एक तुम्हाला एक हिंट देतो बरं का. आता समजा इकडे बघा, इथं समजा नाव आहे, काय नाव आहे, थोडंसं पेन बदलून घेतो बरं का मी. इकडे बघा, आता इथं राजेश, आता राजेश नाव आहे. आता बघा हे थोडंसं सरळ लिहिलंय, हे असं वाकडं लिहिलेलं आहे आणि हे पुन्हा असं वाकडं लिहिलेलं आहे. म्हणजे एका शब्दामध्ये काय केलेले आहे, आता तीन पद्धती वापरलेल्या आहेत. मग बाळांनो तुम्ही लिहिताना एकच काम करायचं, एक तर सरळ उभं लिहायचं किंवा प्रत्येक वाक्य असं तिरकं लिहायचं किंवा प्रत्येक हे अशा पद्धतीने लिहायचं. म्हणजे कोणती बी काय करा, एकच मेथड वापरा लिहिताना, म्हणजे तुमचं पेपर कसा छान दिसेल, चांगला दिसेल. चला अक्षर व्यवस्थित काढा. त्याच्यानंतर इथं तुमचं इंग्लिश इंग्लिश नाव टाका मध्यभागी, पेपरचे काय एक दोन असेल ते दिनांक असेल तर दिनांक मध्यभागी टाका. उत्तर लेखनाची भाषा इंग्लिश आहे, पुरवणी घेतली असेल तर नोंद करा. आणि मेन पुरवणी आणि मेन उत्तरपत्रिका आणि पुरवणी काय करायची बेरीज करून इथं छानपैकी लिहा. असं पहिलं पान व्यवस्थित भरवा, घाई करू नका. चला पटापटा पटापटा पटा लवकर लाईव्ह या सगळे, बऱ्याच जणांना माहीतच नाही आपलं इकडं लेक्चर सुरू झालंय म्हणून, आहे का नाही. चला तर बाळांनो, मग सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, तुमचा जो पहिला जो प्रश्न असतो ना तो किती असतो, दहा गुणाचा तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो. मग आता ह्या ठिकाणी तो लिहायचा कसा, बरोबर की नाही. मग लिहित असताना सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं माहिती आहे ना, ह्या बॉक्समध्ये काय करायचं तुम्हाला, मुख्य जो प्रश्न आहे एक नंबर, एक मधलं कोण आहे, ए आहे, ए मधलं कोण आहे, नंतर उपबीट एक आहे आणि त्या एक मध्ये किती आहेत, ह्या ठिकाणी अशा पद्धतीने किती आहेत, चार उपप्रश्न आहेत. हम्म तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं इथं काय करून घ्यायचे, दोन बॉक्स करून घ्यायचे, पेनाने करून घेतले तरी चालेल, काय टेन्शन घेऊ नका, बरोबर की नाही. आकृत्या कृती त्यांनी पेनाने सांगितलं, काय बॉक्स म्हणले का तसे ते बॉक्स वगैरे यांनीच करा त्यांनीच करा, नाहीये. प्रत्येक तुमच्या आयडेंटिटी कार्डवर जे सूचना आहे त्याच फॉलो करा व्यवस्थित. ओके, मस्तपैकी ह्या ठिकाणी काय करायचं, मस्त दोन बॉक्स करायचे, कारण टापटीपणा महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही इथं लिहिलं, ओके, या ठिकाणी तुम्ही काय केलेलं आहे, तुम्हाला एकूण किती सहा प्रश्न विचारतात आणि सहा प्रश्न पहिला एक एक म्हटलं ए, त्याच्यामध्ये तुम्हाला किती प्रश्न विचारतात, एकूण सहा प्रश्न विचारतात. सहा पैकी तुम्हाला सोडवायचे किती असतात, चार सोडवायचे असतात.
मग चार सोडवताना मग पहिला जो प्रश्न आहे, समजा शब्द दिलेला आहे, त्याचं काही एखादं अक्षर गाळलेलं आहे, मग हे तुम्हाला दोन गुणासाठी आहे. मग ते लिहिताना कसं लिहिलं तुम्ही, एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक लिहिलं. आता हे संपल्यानंतर तुम्ही काय करायचं, ही इकडची तिकड अशा वळ्या अशा रेषा आणि बसा ही इकडची तिकड असं बेकार वाटत, बरोबर की नाही. मग एक एक ओळ सोडून तुम्ही लिहिलं, त्याच्यानंतर जी तुम्ही गाळ्या जागा भरलेली आहे त्याला थोडंसं अधोरेखित करायचं. इथं बघा ओच्या खाली मी थोडंसं अधोरेखित केलेलं आहे, यांच्या खाली थोडंसं अधोरेखित केलेलं आहे, डीच्या खाली थोडंसं अधोरेखित केलेलं आहे. आणि त्या शब्दापुरतंच काय केलेलं आहे, मला नंतर वेळ मिळाल्यानंतर मी ह्या ठिकाणी काय केले, तर अशा पद्धतीने छोट्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत. म्हणजे तो मला पेपर कसा दिसतो, एकदम छानपैकी टापटीप दिसतो. ही काढली रेष तुम्ही मारली काय नाही मारली तरी चालेल, काही अडचण नाहीये. ओके झालं. त्याच्यानंतर बघा प्रश्न पहिला एक, एक मधलं कोण आहे, नंतर हे दोन आहे, दोन मध्ये पुन्हा नंतर कोण आहे, हे उपबीट दिलेलं आहे. या उपबीटामध्ये कोण आहे, तर हे पुढले बीट आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करायचे, एक एक ओळ सोडवायची आहे. ओके, असं डाटवाट लिहू नका, एकदम सुटसुटीत एकदम छान पद्धतीने पेपर लिहा, बिलकुलही खाडाखोड करू नका. ह्यो पेपर जर तुम्हाला डायरेक्टली पी डी एफ स्वरूपामध्ये जर पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी माझं ॲप दिलेलं आहे B R K education point. त्या ॲपमध्ये मराठी विषयाचे सर्व पेपर दहावीचे, त्याच्यानंतर सेमीमधले सर्व पेपर मी त्या ॲपमध्ये तुम्हाला हस्तलिखित उपलब्ध करून दिलेले आहेत. तुम्ही ते नक्की पहा. पाहिलं म्हणजे तुम्हाला काय होईल, म्हणजे कशा पद्धतीने सरने लिहिलेलं आहे, मुख्य प्रश्न, त्याचं बीट, त्याचं उपबीट, म्हणजे असं लिहिण्याचा फायदा काय होतो माहिती आहे ना. इकडे बघा, मी तुम्हाला थोडंसं जरा सायलेंट होऊन सांगतो. हे लिहिलंय की ते अर्धा मार्क, अर्धा मार्क, अर्धा मार्क, अर्धा मार्क, मग देणारा मार्क इथं देऊ शकतो. छानपैकी पेपर तपासणाराला बिलकुलही त्रास होता कामा नये, हे लक्षात ठेवायचं. त्यांना एकदम व्यवस्थित त्या ठिकाणी पेपर तपासता आला पाहिजे. एकदम टापटीपणा आपल्या पेपरमध्ये कसा असेल ह्याच्यावरच फोकस करायचा आहे. मी तुम्हाला शिकवत नाही हे करा ते करा, मी फक्त तुम्हाला पेपरमधला टापटीपणा ह्या ठिकाणी सांगतोय. चला हे बघा दोन, दोन मध्ये नंतर कोण आहेत उप, दोन मध्ये नंतर आपल्याला पुन्हा उप दोन प्रश्न दिलेले आहेत, ते पण नीट बघून घ्या. त्याच्यानंतर कोण आहे बाळांनो, बघा सहा पैकी सहा पैकी समजा तुम्हाला तीन नंबरचा येत नाही, तुम्ही किती किती घेतलेला आहे, चार नंबरचा प्रश्न घेतलेला आहे. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची, सहा पैकी चार सोडवायचे. मग या ठिकाणी एक नंबरला आपण इथं एक घेतला, इथं दोन घेतला, तिसरा येत नसेल मग इथं कोणता घेतलेला आहे आपण डायरेक्ट चार घेतलेला आहे, आणि नंतर कोणता घेतलेला आहे आपण डायरेक्टली सहा घेतलेला आहे. म्हणजे सहा पैकी चार सोडत असताना तुम्ही सिरियल म्हणायचं एक दोन तीन चार, सहाला पण चार नंबर द्यायचा नाहीये. ज्या नंबरचा प्रश्न असेल त्याच नंबरचा प्रश्न तुम्हाला काय करायचा आहे, त्याचा नंबर त्या ठिकाणी द्यायचा आहे.
असा इतका टापटीपणा असणं काय खूप गरजेचं आहे, तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगले गुण मिळू शकतात. हे झालं प्रश्न पहिला आणि पहिल्यामधलं आपण काय केलेलं आहे, चार या ठिकाणी सोडवलेले आहेत. पुन्हा नंतर बघा पुढं आहे प्रश्न किती आहे, प्रश्न पहिला, पहिल्यामधलं बी, बी मधलं एक, एक मध्ये कोण आहे, हे ए आहे, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर कोण आहे, हे दोन, दोन मधलं कोण आहे, बी आहे, बी मध्ये नंतर पुन्हा कोणते हे दोन उपगट आहेत, आहे का नाही. आणि मग बाळांनो तुम्ही म्हणता सर एवढ्या रेषा आम्ही मारायच्या कधी, चला तुम्ही काय म्हणता सर आम्ही एवढ्या रेषा मारवाय कधी कधी कंप्लीट करायचं, तर एकच काम करायचं बाळांनो, ह्या रेषा मारत असताना ज्यावेळी तुम्हाला प्रश्नपत्रिका हातामध्ये मिळते त्यावेळेस तुम्ही एकच काम करायचं, म्हणजे प्रश्नपत्रिका मिळण्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला आन्सर शीट अगोदर मिळते त्यावेळेस काय करायचं, स्केलच्या साहाय्यानं ह्या ज्या रेषा आहेत ना ह्या व्यवस्थित काय करून घ्यायच्या, व्यवस्थित ओढून घ्यायच्या, म्हणजे नंतर तुमचा वेळ जाणार नाहीये. तर हा जो पेपर तुम्हाला पूर्ण जर पेपर पाहायचा असेल तर तुम्ही काय करा, हे बघा ॲक्टिव्हिटी कशा भरायच्या ते सुद्धा इथं पुढं आहे, तर तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करा, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर हा पेपर डाउनलोड करा आणि काय करा तुम्ही व्यवस्थित तो पेपर बघू शकता. ओके, सर्व पेपर तुम्हाला त्या ॲपमध्येच मिळेल. ओके, चालतंय. पत्र कसं लिहिलेलं आहे ते पत्र नीट बघून घ्या, सगळं जो पेपर आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. नक्की तुम्ही ते ॲप डाउनलोड करा आणि नंतर नक्की तो पेपर तशाच पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे. पेपर कुठं आहे तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथं पेपर उपलब्ध करून दिलेला आहे. बघा डायलॉग कसे लिहायचे, ॲक्टिव्हिटी बघा, ॲक्टिव्हिटी भरताना कसं या ठिकाणी बॉक्स कसे काढायचे, प्रत्येक गोष्ट त्या पेपरमधली बघा. आणि तशाच पद्धतीने आज जसा मराठीचा पेपर सोडलेला आहे त्याच पद्धतीने इंग्लिशचा पण पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. चालतंय, सगळे पेपर तुम्हाला ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, तिथं तुम्ही ते व्यवस्थित हा पेपर छानपैकी पाहू शकता, एकदम ॲप टू डेट बघा व्यवस्थित ॲपमध्ये सगळे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळे पेपर त्या ठिकाणी आहे. चालतंय, आज आपण काय करूया इथंच थांबूया. तुम्ही ते